एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
सिन्नर शहरातील बकालपणा कमी करण्यासाठी सिन्नर नगरपालिकेने आजपासून अतिक्रमण विरोधात मोठी मोहीम हाती घेतली आहे. सार्वजनिक जागा आणि रस्त्यांवर टपऱ्या, हातगाडे, अनधिकृत दुकाने थाटणाऱ्यांना आता थेट कारवाईचा सामना करावा लागणार आहे. गेल्या आठ दिवसांपूर्वी सिन्नर नगरपालिकेने टपरीधारक, फेरीवाले आणि अनधिकृत व्यापाऱ्यांना स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्याची नोटीस दिली होती. मात्र नोटीस न पाळणाऱ्यांवर आज सक्त कारवाई सुरू झाली. मुख्याधिकारी अभिजित कदम यांच्या आदेशानुसार नगरपालिका आणि पोलीस यांचे संयुक्त पथक रस्त्यावर उतरले. बस स्थानक, फुले पुतळा परिसर, खासदार पूल, नाशिक वेस, बाजारपेठ, गंगावेस इथल्या रस्त्यावरून टपऱ्या, हातगाडे आणि दुकाने हटवण्यात आली. मोहिमेदरम्यान जप्त केलेले साहित्य नगरपालिका जमा करत आहे. ही कारवाई एक दिवसीय नसून सतत सुरू राहणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केलंय. मुख्याधिकारी अभिजित कदम यांनी पदभार स्वीकारल्यानंतर आधी होर्डिंग्जविरोधात बडगा उगारून सत्तर ते ऐंशी फ्लेक्स जप्त केले होते, तर दोनशेहून अधिक फ्लेक्स भीतीने उतरवण्यात आले होते. आता हा बडगा थेट अतिक्रमण करणाऱ्यांवर फिरतो आहे. ही मोहीम कायम सुरू राहणार असल्याने सिन्नर शहराला आता खऱ्या अर्थाने मोकळा श्वास मिळेल, अशी अपेक्षा आहे. AAPLIDUNIYADARI, अक्षय गायकवाड, सिन्नर.